अरे बापरे, आईले काय झालं आणि काय नाही बुवा आता? हा, अचानकच आईची तब्येत कशी काय खराब झाली काय माहीत. लवकरात लवकर मला घरी झाले पाहिजे. आनंदी म्हणे की अर्जंट या म्हणे, सध्याच या म्हणे, मला लवकर घरच्यासाठी निघा लागेल. काय झालं काय माहीत आईले. अरे डॉक्टर जगदीश, काय झालं तुम्हाला? तुम्ही काहून एवढे घाबरलेले आहे? काय झालं, सर्व ठीक तर आहे ना? हो, पण थोडीशी प्रॉब्लेम झालेली आहे. काय प्रॉब्लेम झाली? घरी आहे ना थोडी एमर्जन्सी आलेली आहे. आईची तब्येत अचानक खराब झाली. काय, आईची तब्येत खराब झाली? हो, अचानकच तब्येत खराब झाली. आताच माझ्या मिसेसचा फोन आला होता, तो मला इमर्जन्सीमध्ये घरी बोलवलेला आहे. डॉक्टर जगदीश, जा ना मग तुम्ही. पण इकडं कोण सांभाळीन? इथं आहे ना मी बी आहे, दुसरे डॉक्टर बी आहे. तशी आता तुमची शिफ्ट संपलेली आहे ना? संपली ना तुमची शिफ्ट? हो, तशी माझी शिफ्ट संपलेली आहे. मग निघा तुम्ही. हां, सध्याच निघा. हो, तशी माझी शिफ्ट संपलेली आहे, निघतो मग मी. हां, हो हो, निघा निघा. आणि जर काही गरज पडली, काही काम पडलं तर मला कॉल करा. हां, मी तुरंत येतो. हो हो, ठीक आहे ठीक आहे, लवकर जा तुम्ही घरी. हो हो, निघतो मग मी, निघतो. आईची तब्येत जास्त आहे का? हो, थोडी जास्तच खराब आहे वाटते, म्हणून एमर्जन्सीमध्ये घरी बोलवलं ना. तुम्ही टेन्शन नका घेऊ. तुम्ही डॉक्टर असून टेन्शन घेता का? हां, डॉक्टरच एवढं टेन्शन घेईन तर पेशंटनं काय करायचं? हां, पेशंट काय करतील? तुम्ही टेन्शन नका घेऊ, सर्व ठीक होईल. आणि काही गरज पडली तर मला कॉल करा, मी येतो. हो हो, thank you thank you. Sister, एका सिस्टरला माझ्यासोबत पाठवा, मला OPDमध्ये जायचं आहे पेशंटला चेक करायला.
ठीक आहे डॉक्टर, ठीक आहे.
खरं ही चंद्रिका एक दिवस फसवणार मला, फसवणार, चांगलीच फसवणार आहे मला. अरे लेख, ह्या हॉस्पिटलमध्येच तर जगदीश ड्युटी करते, इथंच तर करते मसाला ड्युटी. आता हिला काय सांगू मी? चंद्रिकाले बी पुऱ्या जिल्ह्यातनी हेच एक हॉस्पिटल भेटलं होतं. हां, याच हॉस्पिटलमध्ये याच होतं इले.
माय माय, किती मोठं हॉस्पिटल आहे बाप्पा हे. माई मैत्रीण म्हणेस म्हणे हे हॉस्पिटल लय चांगलं आहे म्हणे, आपल्या शहरचं सर्वात मोठं हॉस्पिटल आहे म्हणे. खरी म्हणत होती हे. पैसे शिल्लक लागतील, पण मला कोणते पैसे द्यायला लागतात माझ्याजवळून? हां, देईन ना पैसे. तर मग काय छोट्या मोठ्या दवाखान्यात जाऊ, हं? चांगल्या मोठ्या हायफाय दवाखान्यात नाही जाऊ मग मी.
चंद्रिका, तुला पुऱ्या शहरमध्ये हेच एक हॉस्पिटल भेटलं होतं का? हेच भेटलं होतं का हॉस्पिटल?
काऊन बापा, काऊन असे बोलू राहिले? माझी मैत्रीण म्हणत होती हे हॉस्पिटल सर्वात चांगलं आहे म्हणे.
अरे दुसरा कोणत्याही हॉस्पिटलमध्ये चालती, हां, याच्याहून चांगलं चांगलं हॉस्पिटल आहे, दुसऱ्या एखाद्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये चालती, पण ह्या हॉस्पिटलमध्येच पाहून.
काऊन म्हणजे माझी मैत्रीण सांगत होती मला.
अरे बापा, तुला माहीत नाही, माया साला इथंच ड्युटी करते, इथंच करते ड्युटी. जर त्यानं आपल्या दोघांसोबत पाहिलं तर तो सांगून देईन नाही का घरी? हां, सांगून नाही देईन का? माझी हालत काय होईल मग घरी, हे समजलं तुला?
काय हो बापा, किती भेता? हां, किती भेता तुम्ही?
काय भेता का म्हणजे? भिवू नाही लागणार का? तू ह्याच हॉस्पिटलमध्ये घेऊन आली मला, हं? हेच हॉस्पिटल दिसलं तुला एक.
हा बापा, मला काही जास्त टेन्शन देऊ नका तुम्ही. हां, माझी मैत्रीण म्हणे हे हॉस्पिटल लय चांगलं आहे म्हणे.
अरे बाबा, दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये चालती कोणत्या?
नाही नाही, मला ह्याच हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. हा पा, जास्त नका बोलू तुम्ही, चला तिथं. तिथं विचारू आपण. मी ना पहिलेच नंबर लावून ठेवलेला आहे, फोन लावून. हां, पाहू कधी आहे आपला नंबर तर.
पाय बा, तू त्या मर्जीनं करू राहिली, कर बापा. हे चंद्रिका एक दिवस मला घेऊन डुबीन, हे घेऊन डुबीन.
माय माय माय, हा कोण आहे रे बाप्पा? माय, डॉक्टर आहे वाटते. माय, किती सुंदर डॉक्टर आहे.
ठीक आहे, मी OPDमध्ये जातो. ओके.
ओके ओके डॉक्टर, ठीक आहे. मॅडम, मी काय म्हणत होती, मी नंबर लावला होता फोन लावून, तर आमचा नंबर कधी आहे सांगसान का? तुम्ही कशासाठी फोन लावला होता? तर ते चेकअपसाठी फोन लावला होता. ते प्रेग्नेंट आहे ना मी. अच्छा अच्छा, पहिल्यांदा आहे का पहिली वेळ आलेले आहे? नाही नाही, पहिल्यांदाच आलेली आहे दवाखान्यात, पहिल्यांदाच आली. हां ठीक आहे ठीक आहे, मग तुमची फाईल बनवा लागेल इच्छी. बनवून घ्या ना, बनवून घ्या ना.
फाईल आणि गिल काय बनवून राहिली इच्छी?
चुप बसावं तुम्ही. हां ठीक आहे ठीक आहे, तसे डॉक्टर आलेले आहे, गायनो आलेले आहे. हां तुम्ही बसा, मी तुमचा नंबर आला की तुम्हाला आवाज देतो. कोणते ते आता गेले ते डॉक्टर होते का? हो हो, डॉक्टरच होते ते. तुम्ही बसा बसा, तुमचा नंबर आला की तुम्हाला आवाज देतो मी.
चंद्रिका, दुसऱ्या दवाखान्यात चाल. हां, याच्याहीपेक्षा मोठ्या दवाखान्यात नाही तुम्ही तुला चांगल्यावाल्या. हां, पण ह्या दवाखान्यात नाही, दुसऱ्या दवाखान्यात चाल.
नाही नाही बापा, मला माझ्या इलाज ह्याच दवाखान्यात करायचा आहे, याच दवाखान्यात करीन मी.
सांगितलं ना तुला, माझ्या साला इथं ड्युटी करतो म्हणून, इथं डॉक्टर आहे माझ्या साला.
ते तुम्ही पाच बसा, मला नका सांगू.
अरे हे तर ऐकतच नाही. घरी आईची तब्येत खराब झाली अचानक. हां, आता घरी जातो म्हटलं लवकर, तर गाडी बंद पडली माझीवाली. गाडीला बी आताच बंद पडायचं होतं, आता डॉक्टर सुमितले मागावं लागेल गाडी. अचानकच गाडी बी बंद पडली माईवाली. आता कधी पोहोचन मी घरी? मला बी घाई आहे, लवकरात लवकर घरी पोहोचायचं आहे आणि अचानक गाडी बंद पडली. म्हणून म्हणे आनंदी जास्त पावसात गाडी उभी नका करू म्हणे, बंद पडीन म्हणे, खर्च पडली बंद. आता डॉक्टर सुमितले गाडी मागावं लागेल.
काय बापा, काय खराबी आहे दवाखान्यात? किती चांगला दवाखाना आहे मस्त. हा ना, किती मोठा दवाखाना आहे, किती चांगला आहे.
हो, पण दुसऱ्या दवाखान्यात चाल ना.
नाही नाही, मला नका सांगू ते.
जातो पाहतो OPDमध्ये असेल डॉक्टर सुमित. अरे बापा रे, ज्या गोष्टीचा भे होता तेच गोष्ट झाली. जगदीश तर इथंच आहे, इकडे सुरू आला होतं. आता काय करू तर काय करू आता? याला जर महाभारत माहीत पडलं तर इथंच ठोकीन मला, इथंच ठोकीन. आता काय करू? जगदीश तर इकडे सुरू राहिला, इकडे सुरू राहिला. फसवलं मला या चंद्रिकानं, चांगलंच फसवलं. चंद्रिका चाल इथून, चाल चाल.
मॅडम इकडे थोडं तुमचं नाव वगैरे, ॲड्रेस, फोन नंबर सर्व सांगा बरं, तुमची फाईल बनवायची आहे. काय बापा, चला चला कुराले, थांबा, मला फाईल बनवायची आहे माईवाली. ॲड्रेस वगैरे, नाव घेऊ, पत्ता, फोन नंबर सर्व द्यायचा आहे, थांबा.
कायलच करू राहिली, कायलच करू राहिली एवढं. सिस्टर, डॉक्टर सुमित कुठे आहे?
डॉक्टरकडे आता सध्याच गेले ना, OPDमध्ये गेलेले आहे.
अरे बापा रे, पाहिलं ना मला, पाहिलं. आज पकडलं गेलो मी, पकडलं गेलो. झालं झालं राहुल, तू आज कामच खतम झालं. पाहिलं तुला तुझ्या साल्यानं. झालं बापा, गेलो मी कामातून, आता गेलो. चंद्रिका, तू इथं नाव वगैरे लिहून दे, मी आलो 5 मिनिटात आलो मी.
थांबा ना, कुठं चालले तुम्ही?
बस 5 मिनिटात आलो, 5 मिनिटात.
काय हो बापा.
सिस्टर.
अरे ते पा, डॉक्टर सुमित आले.
सिस्टर, ते बेड नंबर 5चे जे पेशंट आहे तर त्यांचे काही मी टेस्ट करायला सांगितल्या होत्या, त्याच्या रिपोर्ट आल्या नाही का अजून?
हो हो डॉक्टर, बस 5-10 मिनटात येणारच आहेत.
ठीक आहे ठीक आहे, त्याच्या रिपोर्ट आल्याबरोबर माझ्या कॅबिनमध्ये पाठवसान, ओके?
ठीक आहे डॉक्टर, ठीक आहे.
अरे डॉक्टर जगदीश, तुम्ही अजून गेलेच नाही का घरी? अरे तुलाच भेटायला येऊ राहिलो तुम्ही.
माय बाई, किती सुंदर डॉक्टर आहे.
मॅडम थोडा सरकसान का?
माय बाई, किती सुंदर डॉक्टर दिसते ना.
मॅडम थोडा मधातून सरका, त्यांच्याशी बोलायचं आहे मला.
काय म्हटलं, काय म्हटलं?
मॅडम थोडा सरका, मला त्यांच्याशी बोलायचं आहे.
हो हो, सरकतो ना, सरकतो.
अरे डॉक्टर जगदीश, तुम्ही गेलेच नाही का अजून घरी? हो, घरी चाललोच होतो, तर गाडी स्टार्ट केली तर गाडी स्टार्टच नाही होत आहे, तर मला वाटते काही गाडी खराब झाली, तर प्लीज तुझ्या गाडीच्या चाबी देशील का मला? हो हो, ठीक आहे ना, ठीक आहे ना, माझ्या गाडीची चाबी देतो मी तुम्हाला. Thank you thank you. हां, जर एमर्जन्सी नसती ना तर मी तुला गाडीच्या चाब्या नसत्या मागितल्या. अरे याच्यात कसला प्रॉब्लेम? हां, मी देतो ना तुला, माझ्या गाडीची चाबी देतो. आधी तुम्ही लवकरात लवकर घरी जा. हां, लवकरात लवकर जा घरी. थांबा, माझ्या कॅबिनमध्ये आहे गाडीच्या चाब्या माझ्या, तुम्हाला देतो. हो हो, चाल चाल, लवकर दे बरं गाडीची चाबी. हो हो, ठीक आहे ठीक आहे.
मॅडम, हेच डॉक्टर चेक करणार आहे का मला? नाही नाही, तुम्हाला दुसरे डॉक्टर चेक करणार आहे. डॉक्टर मॅडम येणार आहेत, त्या मॅडम चेक करणार. असं असं. हे ऑर्थोपेडिक आहेत. हां, हे ऑर्थोपेडिक डॉक्टर आहेत, हे हड्डीचे डॉक्टर आहेत. तुमची हड्डी गिड्डी तुटलेली आहे का? नाही नाही, हड्डी नाही तुटली. नाही नाही मॅडम, तुम्ही बसा थोड्याशा, तुम्हाला आवाज देतो मग मी, तुमचा नंबर आला की. बरं बरं, ठीक आहे.
Thank you अरे thank you, तू टायमावर मला गाडी दिल्याबद्दल thank you. आता तू कशाने जाशील? डॉक्टर, तुम्ही माझा जास्त विचार नका करू, तुम्हाला इमर्जन्सीमध्ये जायचं आहे घरी, तुमच्या आईची तब्येत खराब आहे, आधी आईची तब्येत जरुरी आहे. माझं काय, मी ऑटोनं चाललं जाईल, माझं टेन्शन नका घेऊ तुम्ही. सॉरी यार, हां, तुला त्रास दिल्याबद्दल सॉरी. नाही नाही, याच्यात कसला त्रास. जा तुम्ही तुम्ही लवकरात लवकर जा घरी. हो हो, निघतो मी, निघतो. आणि कसली गरज पडली तर मला कॉल करा. Okay okay okay, done done. अरे बाप रे बाप, बाल बाल वाचलो आज, बाल बाल वाचलो. गेला वाटते जगदीश, गेला गेला वाटते हा.
ओ बाप्पा, कुकडे पाहू राहिले? राहुलजी.
तुला म्हटलं होतं मी ना या दवाखान्यात नाही येऊन म्हणून म्हटलं होतं ना.
काय झालं या दवाखान्याला?
नाही नाही, इथं इलाज नाही करायचा आपल्याला, इथं नाही इलाज करायचा. चाल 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 चाल, दुसऱ्या दवाखान्यात जाऊ, चाल.
हां बाप्पा, इथे फाईल गेली काढली, नंबर गिंबर लावला, आता नंबर येणार आहे आपला. आणि आता म्हणता की दुसऱ्या दवाखान्यात चाल. नाही नाही बाप्पा, नाही नाही, याच दवाखान्यात इलाज करायचा आहे मला माया.
अहो ऐक ना माया, ऐक ना.
नाही नाही, मी नाही ऐकत, मी नाही ऐकत आता.
काहून एवढी जिद्दीपणा करू राहिली?
मी नाही करू जिद्देलपणा, जिद्देलपणा तुम्हीच करू राहिले.
चाल ना, तुला दुसऱ्या चांगल्या दवाखान्यात नेतो ना. हां, किती पैसे लागले चालते, पण दुसऱ्या दवाखान्यात चाल.
नाही नाही, मला याच दवाखान्यात यायचा आहे, याच दवाखान्यात इलाज करायचा आहे. तशी आता इच्छी फाईल बनली आपली.
ऐकू नाही राहिली चंद्रिका, ऐकू नाही राहिली. हां, फसवीन मला, फसवीन चांगलीच. चंद्रिका, तू इथंच बस, डॉक्टर मॅडमना दवाई लिहून दिलेली आहे, मी त्या दवाई घेऊन येतो.
हो ना बाप्पा, इथंच बसतो ना, इथंच बसीन.
नाही तर कुकडे जाशील तर हरपून जाशील, लय मोठं हॉस्पिटल आहे. हां, तर तू इथंच बसून राह, मी इथंच येतो तुला घ्यायला.
हं, बरं बरं बाप्पा, ठीक आहे. लवकर येसान बरं थोडे. हां, मला भूक लागलेली आहे. हां, आपण कुठं बाहेर जाऊन रेस्टॉरंटमध्ये जेवण करू.
हो हो, पण इथंच राह बसून.
हो हो, इथंच आहे तो बसून.
चालं, आज तर वाचलो मी, पण चंद्रिकाला याच दवाखान्यात इलाज करायचा आहे म्हणते. आता जगदीशनं जर मला पाहिलं तर काय होईन, काय होईन. आज तर मोठ्या मुश्किलनं वाचलो, बालबाल वाचलो आज. नाही तर आज तर माझ्या भांडं फुटलंच होतं, फुटलंच होतं आज. तर ते लवकर दवा आणतो आणि लवकर दवाखान्यातून निघतो आम्ही.
<laughs>
अरे ही चंद्रिका कुठं चालली? चंद्रिका, ओ चंद्रिका,
चल माय इकडून येतो घुमून थोडीशी.
कुठं चालली चंद्रिका? इले पहिलेच म्हटलं होतं ना मी ना, कुठं जाशील नको, हरपून जाशील म्हणून. हे कुठं चालली आता चंद्रिका?
आता नाही बे, राहुल आला वाटते. काय वा, काय म्हणून राहिले?
तू कुठं चालली तिकडे? तुला म्हटलं होतं ना कुठं जाशील नको.
काही नाही बाप्पा, थोडीशी चालली होती इकडे, पाहतो म्हटलं हॉस्पिटल, तर चालली होती इकडे थोडीशी घुमायला.
हे हॉस्पिटल का घुमायची जागा वाटते का तुले?
<laughs> नाही वा, नाही, घुमायची जागा नाही म्हटलं, येतो असंच पाहून थोडंसं.
तुला पहिलेच म्हटलं होतं कुठं जाशील नको, हरपून गिरपून गेली तर पंचायतून जाईन मग.
मी का हरपतो का बाप्पा? मी का हरपणारी दिसतो का तुम्हाला? हां, चंद्रिका म्हणतात मला, चंद्रिका. <laughs> मी का हरपणारी आहे का? सर्व समजते मला, सर्व समजते. हां, तुम्हाला का अनपढ दिसवली का मी? हां, तुम्हाला का वाटते मी हरपून जाईल? <laughs> मी इतकी शिकली सवरलेली आहे की माझ्यासमोर कोणी शिकले सवरलेलं नाही आहे म्हटलं एवढं. हां, किती शिकलेली आहे मी माहीत नाही का तुम्हाला?
हो हो, माहीत आहे ना मला, दहावी फेल आहे ना तू. तू या घरातली पहिली पोरगी आहेस तू दहावी फेल होणारी आहे ना, पण कोणी दहावीपर्यंत पोचलंच नाही आहे ना घरी.
म्हणणं काय आहे बाप्पा तुमचं म्हणणं काय? तुम्ही माझी तारीफ करू राहिले का मला बोलू राहिले?
नाही नाही, तारीफ करू राहिलो ना ताई, तारीफ करू राहिलो मी. हां, तू दहावी फेल होणारी पहिली आहे ना तुझ्या खानदानमध्ये, कोणी दहावीपर्यंत पोहोचलंच नाही ना, तू तरी पोहोचली.
हा बा, जास्त बोलू नका तुम्ही. हां, आणि ते मी ना पेपर नव्हता दिला, पेपर नव्हता दिला मी ना, म्हणून मी फेल झाली. नाही तर तशी फेल नव्हती झाली मी. मी पेपर नव्हता दिला दहावीचा, एकच पेपर दिला नव्हता.
बरोबर आहे, माहिती आहे मला, लय हुशार आहेस तू. हां, लय हुशार आहेस, माहिती आहे मला, लय शिकलेली आहे. चल आता घरी चाल. चल बाप्पा चाल लवकर, जगदीश यायच्या पहिले चाल, नाही ते येऊन जाईन तो तो पंचायत होऊन जाईन. हां, फसून जाईन मी. चाल लवकर घरी.
मी काय म्हणत होती, थांबू ना थोडंसं अजून दवाखान्यात. हां, मस्त वाटत आहे इथं, गमत आहे दवाखान्यात नाही, बस ना थोडंसं अजून.
तुला का घुम्या फिरायची जागा वाटत आहे काय? हॉस्पिटल आहे हॉस्पिटल.
हो, पण मला गमत आहे इथं, थोड्या वेळ बसून अजून.
चाल चाल, तुला काही घरी काम नसेल पण मला घरी जाऊन लय काम आहे. चाल, माझे कामं धंदे सोडून मी तुझ्या मागं आलो इथं. हां, नाही तर मला काम होतं घरी.
माहीत आहे मला, लय काम राहते तुम्हाला घरी तर.
चाल माय माझे, चाल लवकर, तो जगदीश यायच्या पहिले चाल, जगदीश पाहून घेऊन घेईन आपल्याला. चाल माय, चाल लवकर चाल.
काय हो बापा, चाल चाल करू राहिले केवढ्या वेळचे.
मग घरी नाही जायचं का?
हो हो, जाच आहे ना घरी, घरी तर जाच आहे.
काय तिकडे चालली बार बार, चाल ना घरी.
काय नाही, माणूस थोडंसं नाही थांबू राहिलं. चला बापा घरी चला.
चाल, हिचं तर निघायचं मन नाही उराली इथून.
आता जाच लागेल वाटते घरी.
चंद्रिका थांबतं का चालतं घरी? मी चाललो, तुला थांबायचं असेल तर थांब मग इथं.
नाही हो, येऊ राहिली ना, येऊ राहिली. चला बाप्पा, जाच लागेल घरी.
चाल चंद्रिका चाल.
हो हो, चला चला. <laughs> आता डबल येईनच मी दवाखान्यात नाही. हां, आता याच लागते डबल. आता माहिती कोण आहे.
चंद्रिका, तुझ्या दिमागात फरक पडला का? हां, पाहू कुकडे राहिली, चालू कुकडे राहिली.
अरे बाप्पा, मी समोर पाहिलंच नाही.
मला तसं वाटते तुला डोक्याच्या दवाखान्यात बी नाही लागेल. डोक्यात फरक पडला तुझ्या, थोडासा फरक पडला.
नाही ना बाप्पा, चला ना चला ना.
कुकडे पाहते कुकडे चालते, काही समजत नाही हिचं मला. बरोबर चाल, समोर पाहून चाल, पडून गिळून जाशील खाली नाही तर.
नाही नाही बाप्पा, नाही पडत मी, नाही पडत.
हिचं तर काही समजत नाही मला, समजत नाही. म्हणते काय, बोलते काय, करते काय. म्हटलं होतं तिले या दवाखान्यात नको येऊ, नको येऊ दवाखान्यात. ऐकलंच नाही ना बाई ना माय, ऐकलंच नाही. आता या दवाखान्याची फाईल गिल काढून घेतली लगे ना, आता याच दवाखान्यातच जाईन हे. पण याच्यात फसलो तर मी ना, मी फसलो ना, इकूनही फसलो आणि तिकूनही फसलो, चांगलंच फसलो मी. जर सोनूच्या भावाला माहीत पडलं ना चंद्रिकाच्या बाऱ्यात तर चटणी करीन तो मी चटणी. हां, तीन तीन भाऊ लगे तिले. हां, सोडतीन नाही मला. तिनं आणलंही लगे ह्याच दवाखान्यात. ते तरी बरं आज माझं नशीब चांगलं होतं, लक चांगले होते मायवाले की जगदीशले मी दिसलो नाही, त्याच्यासमोर आलो पण त्यानं माझ्याकडे पाहिलं नाही आणि मला ओळखलं नाही. जर त्यानं पाहिलं असतं आणि मला ओळखलं असतं ना तर बस गेलो होतो मी कामातून गेलो होतो. आज तर माझं नशीब चांगलं की आज बालबाल वाचलो मी. मी तर विचारही करतो ना तर भेव लागते मला, विचार करून बी भेव लागते. जगदीशला माहीत झालं तर जगदीश काय करीन. अरे देवा, कुठून फसलो मी या चक्करमध्ये, कुठून फसलो काही समजून नाही राहिलं मला. माझ्यासारखी गलती तर कोणा नाही करू, कोणा नाही करू माझ्यासारखी गलती. माणूस बहुत बुराट फसते, बहुत बुराट फसते माणूस.
चला ना बाप्पा, का आता इथंच उभे राहता? हां, चला ना समोर वाना. मला भूक बी लागेल आहे. एखाद्या चांगल्या मस्त रेस्टॉरंटमध्ये घेऊन चला बाप्पा, चांगल्यावाल्या मस्त महागवाल्या. हां, मला जेवण करायचं आहे. कारण की आता घरी जाऊन स्वयंपाक पाणी करणं माझ्या आली जीवात. मला काय आता स्वयंपाक करा नाही वाटत घरी जाऊन. हां, मस्त आता रस्त्याने एखाद्या रेस्टॉरंटमध्ये जेवण जेवण करू आणि मग घरी जाऊ. चला ना, आता काय विचार करू राहिले?
हो हो, चाल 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 बाई चाल. आता मी फसलोच ना, आता चांगलंच फसलो, सोबत न फसलेलो आहो मी. माझ्यासारखी हालत तर कोणाची नाही हो.
माझी हालत अशी झालेली आहे ना, मी घरचा राहिलो ना घाटचा राहिलो. करू तर काय करू मी काही समजून नाही राहिलं मला. जगदीशनं मला पाहिलं तर नसेल ना? हां, मला तर टेन्शन आलं, पाहिलं असेल तर. नाही नाही, पाहिलं नाही, पाहिलं नाही. जर पाहिलं असतं त्यानं मला तिथंच म्हटलं असतं. हां, तिथंच बोललं असतं माझ्यासोबत. पाहिलं नाही. तो मला टेन्शनमध्ये दिसला, माहीत नाही कोणत्या टेन्शनमध्ये होता, तर चांगलाच टेन्शनमध्ये होता तो. जाऊ दे, मला काय करावं लागतं, मी तर वाचलो.
चालता का मी इथं बसून जाऊ डबल?
नाही नाही, बसू नको, चाल घरी चाल. जगदीश याच्या पहिले चाल, नाही तर जगदीश येऊन जाईन आणि पाहून घेईन मला.
चला मग लवकर.
हो चाल.
डबल याच लागेल मला, लवकर या लागेल आता चेकअपले.
चंद्रिका चालतं काय? ये ना लवकर, चाल लवकर.
हो हो, आली आली, थांबा थांबा, आलीच.
मला या हॉस्पिटलमधून असं वाटत आहे कधी निघतो आणि कधी नाही. इले काय आवडून गेलं काय माहिती एवढं हॉस्पिटल आहे चंद्रिकाले. ये लवकर.
हो बाप्पा, आली ना, आली आली. <laughs> काय रे बाप्पा सूरज, तुला किती वेळा म्हटलं, किती वेळा म्हटलं, मला बाहेरचं जेवण आवडत नाही बाप्पा, मी नाही करत बाहेर जेवण. हां, मला बाहेरचं जेवण सूट नाही होत, तुला माहीत आहे ना मला घरचं जेवण पाहिजे म्हणून. आणि काय मला इथं घेऊन आला रे बाप्पा तू?
नाही आई, एखाद्या वेळेस करायला पाहिजे ना. हां, आता आलेलो आहो तर नाही, इथं जेवण मस्त असते, घरच्यासारखं जेवण असते, एक नंबर जेवण असते. हां, मी कधी आलो ना तर इथंच येत असतो जेवायला. आणि इथचं जेवण आहे ना प्रियंकाला बी लय आवडते, तर तू इथचं जेवण करून पाय एक बार, मग तुला माहीत पडेल. हां, मस्त जेवण असते इथं.
प्रियंकाला आवडतं तर प्रियंकाला घेऊन येता बाप्पा, मला काय घेऊन आला?
आई, प्रियंकाला तर हमेशा सांगतो इथं जेवायला, तुला नाही आणत मी कधी, म्हणून तुला आज घेऊन आलो मी.
काय रे बाप्पा, एवढं काय जरुरी आहे? तसंही मला हॉटेलातलं बिटेलातलं जेवण आवडत नाही, माहीत आहे तुले? हां, माहीत नाही का तुले?
पण आई, एखाद्या वेळेस करायला लागते. हां, करून पाहिजे, इथचं जेवण चांगलं असते, एक नंबर टेस्टी जेवण असते इथचं.
फालतूचा फालतू खर्च आहे बाप्पा, एवढ्या रुपयात तर आपला हप्त्याभराचा बाजार होऊन जाते.
आई तू टेन्शन नको घेऊ. हां, पैशा गिशात टेन्शन नको घेत जाऊ तू, कायसाठी पैसे जातीन पैसे जातीन करत राहतं.
पण मला आवडतही नाही ना बाप्पा, आवडतही नाही ना बाहेरचं जेवण.
नाही नाही, तू करून तर पाहिजे जेवण एक बार करून तर पाय.
ॲक्शन नाही तू माया है ना, ॲक्शन नाही. चला बाप्पा, लय जोराची भूक लागेल आहे मला, लय वेळची भूक लागेल आहे खरं. सूरज लय जिद्दीला आहेस तू, लय जिद्दीला आहेस, ऐकतच नाही तू माया, ऐकतच नाही.
आई हमेशा तर ऐकतो तुया, हमेशा ऐकतो तुयाला, कधी तर मी ऐकत जाय. अरे हा तर आवाज ओळखीचा वाटू राहिला. अरे बापरे, अरे हा तर सूरज आणि हे तर मामी आहे. अरे देवा, आज तर फसलो मी, चांगलंच फसलो. आजचा दिवसच खराब आहे, दिवसच खराब आहे चाला आजचा. मामी आणि सूरज मला पाहायच्या पहिले इथून निघा लागेल मला, लवकर निघा लागेल.
ऐकत जाय ना बाप्पा सूरज, मी ना कधी हॉटेलीत जेवण नाही करेल बाप्पा, मला आवडत नाही.
आई करून पाहिजे ना तेव्हा तुला समजत. इथेही मामी आहे आणि सूरज आहे. आज तो फसलो मी, चांगलंच फसलो. लवकर निघा लागेल इथून मला, लवकर निघा लागेल. चंद्रिका, चंद्रिका, मी काय म्हणून राहिलो, चाल इथून लवकर चाल.
काऊन हो बाप्पा, चाल चाल काऊन राहिले? आता तर आलो आपण, जेवण करायचं बी राहिलो.
नाही नाही, चाल चाल इथून चाल.
हो बाप्पा, मला भूक लागेल आहे, मी घरी जाऊन स्वयंपाक नाही करन.
नको करशील, नको करशील.
तुम्ही काय बाप्पा तुमच्या घरी जाऊन जेवण करसान, मी काय करीन? मला भूक लागेल आहे, मी नाही स्वयंपाक करीन घरी जाऊन.
चाल बाई चाल इथून लवकर, मी करीन स्वयंपाक, चाल लवकर चाल चाल.
आता आलोच तर जेवण करून घेऊ ना इथं.
आता हिला काय सांगू की आजचा दिवसच माझ्यासाठी खराब आहे म्हणून. हां, आज काय दलिद्दरपणा लागला मा मागं काय माहिती. चाल इथून चाल, मग सांगतो तुला रस्त्यानं. चाल.
आता नाही बाई, काय झालं काय माहीत बापा या राहुलले.
चाल लवकर चाल.
थांब थांब सूरज, थांब थांब.
काय झालं आई आता?
तुला आता इथं राहुल दादासारखा कोणतरी दिसला का? तुला राहुल दादासारखा दिसला का कोणतरी?
नाही आई, माझ्या काही लक्ष नाही आहे.
आता इथं एक बाईने एक माणूस उभा होता ना?
नाही आई, माझं लक्ष नाही आहे.
राहुल दादा आणि कोणीतरी बाई दिसली मला, काय माहीत सोनू होती का तर.
नाही आई, वयम झाला असेल. राहुल दादा इथं खाली सोनू वहिनी तर सोनू वहिनीच्या घरी आहे. सकाळीच आला होता सोनू वहिनीचा फोन. प्रियंकाला आला होता ना फोन, प्रियंकासोबत बोलली ना सोनू वहिनी.
मग मला काऊन तो राहुलसारखा दिसला? राहुल होता का तो?
नाही आई, तुला गलतफहमी झाली असं.
नाही ना रे बापा, मला गलतफहमी नाही झाली, तो राहुलच होता, राहुलच होता तो. सूरज, एक काम करता का तू? तू 5 मिनटं थांबता का? मी येऊ का बाहेरून पाहून? जास्त दूर गेले नसतील ते. पाहतो मी तो राहुल आहे का तर. हां, 5 मिनटात आली मी, पाहून येतो मी त्याला. हां, थांब, 5 मिनटात येतो मी. गेली की आली, बस आलीच मी, थांब.
आई आई आई, थांब थांब. काय चालली? मला माहिती आहे तू राहुल दादा नाही आहे म्हणून. कोणी दुसरंच असन, तुला राहुल दादासारखा वाटला असन.
नाही नाही रे बापा, तिची टोपी गिपी ओळखली ना मी ना.
टोपी घालणारा का एकटा एकटा राहुल दादाच आहे का फक्त? दुसरे नाही आहे का? कोणी दुसरा असन आणि टोपीच्या तुला काही चेहरा दिसला नसन, फक्त टोपीत दिसली असन, तुला वाटलं राहुल दादा आहे. राहुल दादा नाही आहे.
अरे बापा, राहुलच होता ना तो, राहुलच होता. मला जाऊ दे फक्त तू, मला पाहिले फक्त जाऊ दे, 5 मिनटं जाऊ दे फक्त.
आई काय तू बी निरा विचार करत राहतं जिथं तिथं. हां, नाही राहुल दादा नाही आहे तो.
तू म्हणून राहिला बाप्पा, पण मला वाटते तो राहुलच आहे म्हणून.
आई नाही ना, ऐक ना माय.
पण बाप्पा, मी का ओळखत नाही का राहुलले? हां, ओळखत नाही का मी? मी ओळखतो त्याले, तोच आहे ना तो, तोच आहे. तू कसा काय एवढा गॅरंटी म्हणून राहिला? तू इथं लक्षही नव्हतं म्हणते.
पण राहुल दादा इथं काय आला? तो काय आला इथं?
काय माहीत बाप्पा, पण मला तो दिसल्यासारखा झाला. सोनूला सांगा लागन मला, सोनूला सांगा लागन कोणातरी सोबत तो आला होता म्हणून इथं हॉटेलमध्ये जेवण करायला.
आई तुला माहीत नाही तो राहुल दादा आहे का नाही आहे. नवरा बायकोमध्ये भांडण लावतो का तू? भांडण लावतो का आता? तुला माहीत आहे ना राहुल दादाने केवढं मोठं कांड केलं होतं, तेव्हापासून वहिनी राहुल दादावर भरोसा करत नाही, किती बोलते राहुल दादाले. आता त्या नवरा बायकोत भांडण लावतो का तू? हां, तलाक करतो का त्याचं?
मी काल तलाकन गिलाक करू रे बापा, पण सांगणं जरुरी आहे. हां, बायकोला माहीत पाहिजे.
आई तुला पक्क माहीत आहे का तो राहुल दादा आहे म्हणून? पक्क माहीत आहे? फालतूच्या फालतू नवरा बायकोमध्ये भांडणं नको लावू. हां, नको लावू भांडणं.
काय रे बापा, मला एक बार पाहून तर येऊ देता तू? मी म्हणून तुला 5 मिनटं थांब, मी आलीच जाऊन.
आई फालतूच्या फालतू लक्ष नको देऊ. नाही आहे तो राहुल दादा नाही आहे.
पोरगा ऐकूच नाही राहिला, निघूनही गेले असतील ते लोक आतापर्यंत. माझ्या शक्त दूर झाला असता.
आई तुला किती वेळा सांगितलं मी ना, जास्त विचार नको करत जाऊ म्हणून. जास्त विचार केला तर तुला माहीत आहे ना तुझी तब्येत खराब होते, टेन्शन येते तुला. हां, जास्त विचार नको करू.
काय रे बापा, मलाच बोलू राहिला तू. चालली मी घरी, मला नाही जेवण घेऊन करायचं.
आई मी नसंच म्हटलं. हां, मी आपल्यासाठी जेवण ऑर्डर करतो, ठीक आहे?
बरं बापा, ठीक आहे.
आई बी फालतूच्या फालतू विचार करत राहते काही बी.
हां, मा पोरगा म्हणून राहिला की तो राहुल नाही आहे म्हणून, पण मला तर वाटत आहे की तो राहुलच आहे म्हणून. पाहा लागेल मला आता, काही खोज खबर करा लागेल. अरे आले का तुम्ही? नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही? आशा करतो सर्व ठीक असाल आणि मजेत असाल. मी बी मजेतच आहे. काय मित्रांनो, व्हिडिओ पाहता पण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत नाही बा तुम्ही माझ्या चॅनलला. हां, थोडंसं चॅनलला सबस्क्राईब करून द्या ना, आणि व्हिडिओ शेअर करून द्या आणि एक लाईक करून द्या. हां, तुम्ही व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. हां, चॅनलला सबस्क्राईब बी करून द्या ना थोडं. कसं एवढं मेहनतनं व्हिडिओ बनवतो आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही करत. हां, तुमच्या शांताबाईला लय खराब वाटते, लय खराब वाटते मग. म्हणून म्हणतो थोडं चॅनलला सबस्क्राईब करून द्या मायावाला. हां, काही नाही, पैसे नाही लागत ना बापा, पैसे नाही लागत सबस्क्राईब करायचे. तेवढं सबस्क्राईब करून द्या आणि ते घंटीचं बटन बी दाबून द्या. कसं मी ना व्हिडिओ टाकला की मग तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जात जाईल ना व्हिडिओची, नाही का? चला मग भेटू उद्या. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या हंगामापूर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बरं. हां, चला मग बाय, भेटू उद्या.